हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या शहीद भगतसिंग तरुण मंडळाच्या दगडूशेठ हलवाई गणपती मूर्तीचं आगमन वारकरी दिंडीद्वारे करण्यात आलं. डॉल्बीला फाटा देत शेकडो बाल वारकऱ्यांकडून टाळ मृदुंग आणि हरिनामाचा गजर करणाऱ्या दिंडीनं सर्व ग्रामस्थांना भक्तीची अनुभूती दिली. हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या शहीद भगतसिंग तरुण मंडळाच्या दगडूशेठ गणपती मूर्तीचं भक्तिमय वातावरणात आगमन झालं. या मिरवणुकीत डॉल्बीच्या दणदणाटाला फाटा देत शेकडो बाल वारकऱ्यांची टाळ मृदुंग आणि हरिनामाचा गजर करणारी दिंडी गावातील प्रमुख मार्गावरून आयोजित केली होती. या दिंडीनं परिसराचं लक्ष वेधून घेतलं. करवीर तालुक्यातील खुपेरे इथल्या वारकरी विद्यापीठाच्या शेकडो बाल वारकऱ्यांनी केलेला टाळ मृदुंगाचा गजर, त्यावर धरलेला ठेका यामुळे संपूर्ण परिसरात अनोखं भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. या मिरवणुकीला गावकऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. डॉल्बीचे थरावर थर लावून कर्णकर्कश आवाजात मिरवणूक काढून आरोग्याच्या समस्या निर्माण करण्यापेक्षा शहीद भगतसिंग मंडळानं पर्यावरण स्नेही आणि भक्तिमय उपक्रम राबवल्याबद्दल नागरिकांमधून सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. दरम्यान या मिरवणुकीत मुलींवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडणारे फलक घेतलेल्या दोन छोट्या बालिका मिरवणुकीचं आकर्षण ठरल्या होत्या.